वघाड वाडेगाव दरम्यान मृतदेह आढळला. बेनोडा पोलीस घटनास्थळी दाखल. मृतदेह आष्टी येथील असल्याचा संशय. पुलगाव आमला मिल्ट्री रोडवर वघाड ते वाडेगाव दरम्यान शेताच्या कडेला कुजलेल्या अवस्थेत इसमाचा मृतदेह आढळून आला. माहिती मिळताच बेनोडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान वर्धा जिल्ह्यातील नागरिक सुद्धा आले. सदर मृतदेह राहुल अशोक तायडे याचा असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. दिनांक सोळा जुलैला वघाड ते वाडेगाव दरम्यान शेताच्या कडेला बकऱ्या चरण्यासाठी एक इसम गेला असता त्याला काही सडल्याचा दुर्गंध आला. त्याने जवळ जाऊन पाहिले असता इसमाचा मृतदेह असल्याचे सांगितले. काहींनी बेनोडा पोलिसांना माहिती कळवली. पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. पुढील तपास सुरू आहे. मृतदेह आष्टी येथील असल्याचा संशय. ही माहिती सर्वदूर पसरल्यानंतर आष्टी येथील त्यांचे नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. पाच दिवसापूर्वी आष्टी पोलिसात सदर इसम बेपत्ता असून त्याचा घातपात झाल्याची तक्रार करण्यात आली होती. तो इसम हाच असावा असा संशय त्यांनी व्यक्त केला. पुढील तपासाअंती सत्य काय हे पुढे येईल असेही त्यांनी सांगितले. Soham News तालुका प्रतिनिधी राहुल जाधव.